आज राज ठाकरेंचा मेळावा झाला मिळावून घ्यायचाच कशाला ना आज राज ठाकरेंचा मेळावा झाला मिळावून घ्यायचाच कशाला ना साधं एका वाक्यात ट्विट केलं असत की मोदींना बिनशर्त पाठिंबा पण व्याभा व्याभिचाराला राजमान्यता देऊ नका तरी चाललं असत पण हे व्याभ व्याभिचाराला राजमान्यता या शब्दाचा अर्थ उभ्या महाराष्ट्राला समजलेला नाही म्हणजे मोदींना बिनशर्त शर्त पाठिंबा देऊन इतर दोघांची विकेट काढायची की काय कार्यकर्ते गोंधळात पडलेत त्यांना समजतच नाही काय करायचे पण हे सगळं महाराष्ट्रातलं बघून मला एक गाणं आठवलं जग बी दुनिया बसाले ते लो इच चेहरे ते कहीं चेहरे लगाले ते लोक अरे काय चेहरे बदलत आहेत कालपर्यंत एक दुसऱ्याला शिवाजी शिव्या घालणारी माणसं आज एक दुसऱ्यांना घट्ट मिठी मारताना दिसत आहेत त्या मिठीतनं मुंगी जाणार नाही अशी परिस्थिती आहे महाराष्ट्र किती बदलला माझा भारत तर बदलतोच आहे पण माझा महाराष्ट्र पण बदलतोय देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका